शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण तुतीवरती छाटणीनंतर दुसरी फवारणी घेत आहोत. तर आज फवारणी कशासाठी घेत आहोत? तर सर्वप्रथम आपल्या तुतीवरती थ्रिप्स अटॅक थोड्याफार प्रमाणात दिसायला लागलेला आहे. पाणी शेंड्याची पिवळी झालेली आहेत. तर अशामध्ये आपल्या तुतीची योग्य वाढ होण्यासाठी आपण ही फवारणी घेत आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम जे पानावरती डाग पडलेले असतात ते डाग कंट्रोल व्हावा यासाठी आपण कार्बॅन्डिझम आणि मेनकोजेब या दोन्हीचं घटक असणारा एक बुरशीनाशक वापरत आहे. दुसरं यामध्ये आपण रोगर हे कीटकनाशक वापरत आहे. रोगरमुळे थ्रिप्स अटॅक पूर्णपणे कमी होतो. त्याचबरोबर यामध्ये आपण मायक्रोन्यूट्रिएंटच्या स्वरूपामध्ये प्लॅन्टो ऑर्गॅनिकचं ऑर्नेट वापरत आहे. यामध्ये सर्व मायक्रोन्यूट्रिएंट घटक आहेत, अमोनिया ॲसिड बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट आहेत. तसेच यामध्ये यावेळेस आपण नॅनो DAP वापरत आहे. नॅनो DAP यामध्ये 2-5-0 या घटकामध्ये आहे, म्हणजे 2% नायट्रोजन, 5% फॉस्फरस असे घटक असणारे नॅनो DAP आहे. यामुळे आपली वाढ फुटवे योग्य प्रमाणात होण्यास मदत होते. त्या सर्वचं मिश्रण आपण 10 पंपच्या हिशोबाने आपण या बकेटमध्ये करत आहोत. तर अशा पद्धतीने बकेटमध्ये मिसळून आपण ढवळून घेणार आहोत व नंतर आपण ते 10 पंपासाठी एक एक डब्बा आपण वापरणार आहोत. अशा पद्धतीने आपण या फवारणीचं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या तुतीवरती थ्रिप्स अटॅक म्हणजेच पाने जर आकडलेले दिसत असतील तर नक्कीच तुम्ही फवारणी घ्या. बॅच येण्याच्या 20 ते 25 दिवस अगोदर फवारणी घ्या, म्हणजे आपल्या बॅचमध्ये कोणत्याही प्रकारची विषबाधा होणार नाही.